रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढेनंतर पोलिसांनी माजी नगरसेवक आणि सध्या शिंदेंच्या गटात असलेल्या पवन पवार आणि त्याचा भाऊ विशाल पवार याला अटक करण्यासाठी घरी धाड टाकली. nashik रोड पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा दाखल असलेले पवन पवार आणि विशाल पवार यांना ताब्यात घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयावर आणि घरावर पोलिसांनी गुरुवारी छापा टाकला. पवन पवार आणि विशाल पवार यांच्यावर विविध गंभीर गुन्हे दाखल असताना उत्सव काळात परिसरात दहशत निर्माण व्हावी, लोकांमध्ये असुरक्षितता निर्माण व्हावी, त्यांच्याविषयी भीती निर्माण व्हावी म्हणून परिसरात बॅनर लावले होते. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस ठाण्यात फौजदारी क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. जेल रोड परिसरात विनापरवानगी स्वागत कमानी आणि डिजिटल होर्डिंग उभारून वाहतुकीस अडथळा तसेच सर्वसामान्यांमध्ये भीती आणि दहशतीचे वातावरण निर्माण होईल असे कृत्य केल्याप्रकरणी माजी नगरसेवक पवन पवार यांच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.